नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आरक्षणाच्या मागणीवरून सध्या राज्यात जातीय तणाव निर्माण झाला असून मराठा समाजाला आरक्षण देण्यास आमचा विरोध नाही, मात्र दिलेलं आरक्षण कायद्याच्या आणि संविधानाच्या चौकटीत बसत नसेल तर हट्ट धरून कसं चालेल, असं मत उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी व्यक्त केले.
अनेक वेगवेगळ्या सध्या जातीय तणाव महाराष्ट्रात निर्माण झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, सगळे होते त्याच्यामध्ये. आता मात्र वेगवेगळे ओबीसी समाजाचे मेळावे चालले, मराठा समाजामध्ये काही नेते तयार झाले, धनगर समाजाची काही मागणी आहे, आदिवासी समाजाचं काही म्हणणं आहे, अनेक समाजाचे वेगवेगळे प्रकारचे प्रश्न आहेत. प्रश्न मांडण्याचा अधिकार तुम्हाला पण आहे, इथं बसणाऱ्या सगळ्यांना आहे, परंतु ते प्रश्न सोडवण्याच्या करता आमची मनापासूनची तयारी आहे. पृथ्वीराज बाबांच्या मंत्रिमंडळात मी असताना आम्ही सगळ्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं 16% आणि 5% मुस्लिम समाजाला. दुर्दैवाने ते टिकलं नाही, हायकोर्टातच ते रद्द झालं. devendrafadnavisनी आरक्षण दिलं, ते दुर्दैवाने सुप्रीम कोर्टात टिकलं नाही, हायकोर्टात टिकलं पण तिथं टिकलं नाही. शेवटी कायद्याच्या चौकटीमध्ये बसलं पाहिजे. उद्या कुणी म्हणालं मला हे असंच आरक्षण द्या, ते कायद्यात बसतंय का? बाबासाहेबांनी जी घटना दिलेली आहे, जे संविधान दिलेलं आहे, त्याचं आपण पालन करतोय, त्याच्यामध्ये ते बसतंय का? बसत असेल तर देऊ ना, विरोध कुणाचा आहे? पण जर ते बसतच नसेल तर हट्ट करून कसं चालेल? त्याचा फेरविचार करून दुसरा काही पर्याय का शोधला पाहिजे, दुसरा मार्ग काढला पाहिजे. म्हणून आम्ही म्हणतोय आतापर्यंत 52% आरक्षण आणि इकॉनॉमी वीकर सेक्शन त्यांच्याकरता 10% असं 62% आरक्षण की ते 10% सुप्रीम कोर्टाने पण मान्य केलेलं आहे. त्या 62% आरक्षणाला धक्का न लागता कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये जे मागं सुप्रीम आणि हायकोर्टामध्ये फेटाळलं गेलं ते पुन्हा फेटाळू नये अशा पद्धतीनं अभ्यास चाललेला आहे. मागास आयोग अभ्यास करताय, माजी न्यायाधीश अभ्यास करताय, यंत्रणा कामाला लावलेली. हे बघून घ्या ना, हे समजून घ्या ना.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.